सो इथे मला पुन्हा एकदा एक स्टुडंट, एक शिष्य बनायची संधी मिळाली. मला शिकवायला एक प्रोफेशनल डान्सर आहे. जगभरातल्या की विविध नृत्यशैली ज्या मी आधी कधी केल्या नाही आहेत त्या सगळ्या मला शिकता येणार आहे, ती संधी आहे. सो स्वतःला एक अजून बेटर कलाकार बनवायची मला संधी या शोमुळे मिळणार होती.
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. झलक दिखला जा या यंदाच्या सीझनची खूप चर्चा आहे, कारण अर्थात आपण अमृताशीही बोललो. आणखी एक नाव ते म्हणजे गश्मीर महाजनी.
हे नमस्कार, हॅलो, एकदम मजेत.
<laughs> कसा आहेस गश्मीर? खूप छान. मला खूप आनंद झाला तू की या शोचा भाग होतोयस. पण मला एक प्रश्न विचारायचा की एकीकडे तू जज करत असताना एका reality show, dance reality show, तू स्वतः एक उत्तम डान्सर आहेस, चित्रपट करतोय, विविध मराठीत काम करतोय, हिंदीतही काम करतोय, सिरीज करतोयस, आणि इथे कॉन्टेस्टंटमध्ये म्हणून येणं काय होतं, तुझा विचार काय होता या शोचा पार्ट होण्यासाठी?
विचार हा होता की आपण शिक्षण सगळीकडेच होतं सगळ्या वॉक्स ऑफ लाईफमध्ये, पण आपण कुठेतरी एक स्टुडंट बनणं संपून जातं आपलं, आपण प्रोफेशनल म्हणून काम करायला लागलो की. सो इथे मला पुन्हा एकदा एक स्टुडंट, एक शिष्य बनायची संधी मिळाली. मला शिकवायला एक प्रोफेशनल डान्सर आहे. जगभरातल्या की विविध नृत्यशैली ज्या मी आधी कधी केल्या नाही आहेत त्या सगळ्या मला शिकता येणार आहे, ती संधी आहे. सो स्वतःला एक अजून बेटर कलाकार बनवायची मला संधी या शोमुळे मिळणार होती, की ज्याच्यामध्ये कुठेही मला सीन्स करायचे आहेत, हे करायचे आणि तेवढा वेळ बाजी मारून यायची असं नाही आहे, तर मला स्वतःवर काम करायचं आहे. हा शो मला स्वतःवर काम करण्याची संधी देतं ॲज अ कलाकार, त्यामुळे मी हा साईन केला.
पण या शोची खासियत म्हणजे माधुरीजी तिथे बसलेले असतात आणि त्यांच्यासमोर परफॉर्म करणं, हा अनुभव तुझ्यासाठी कसा आहे? कारण त्यांचे कित्येक सिनेमे, चित्रपट, गाणी, डान्स त्यांचा.
हो, मला असं वाटतं Madhuri ma'am, Karan sir, Nora ma'am कोणी हेच म्हणतील की तुम्ही आमचा विचार करून नका नाचू, कारण तसा डान्स कधी करावा नाही. मला असं वाटतं की तुम्ही परफॉर्म करता ते स्वतःच्या आनंदाकरता, स्वतः एन्जॉय करण्याकरता जेव्हा परफॉर्म करता तेव्हा समोरची व्यक्ती त्याला जास्त एन्जॉय करू शकते. आणि त्यांनाही तेच हवं असतं की तुम्ही बेधुंद होऊन नाचावं, तल्लीन होऊन नाचावं. सो तुम्ही ह्या बाह्य गोष्टींचा विचार केला, भौतिक गोष्टींचा विचार केला की कोण समोर बसलं आहे, त्यांना काय वाटेल, अरे बापरे मी लहानपणापासून पाहिलं, हे सगळ्याचं असतंच नर्वसनेस. पण स्टेजवर ती 3-3.5 मिनटं ते बॅगेज बाहेर ठेवून तुम्हाला यावं लागतं.
अगदी. पण गश्मीर, एकीकडे तू स्वतःचा डान्स स्टुडिओ असेल किंवा डान्समध्ये तू अनेक स्टाईल्स करू पाहतोयस, पण या शोच्या माध्यमातून डान्स कशा पद्धतीने एक्सप्लोअर करणार आहेस त्याबद्दल सांग. आता कोणकोणते डान्स फॉर्म्स करतोयस किंवा बघायला मिळतील आम्हाला?
मी कॉन्टेम्पररी म्हणजे समकालीन नृत्य मी केलं कधी नव्हतं, पण मला माहिती होतं त्याबद्दल. पण ह्या ह्याच्यात मी पहिलाच ॲक्ट त्याच्यात करतो. सो पहिल्यांदा आयुष्यात मी कॉन्टेम्पररी स्वतः प्रोफेशनली करतो आहे.
पुढचा माझा ॲक्ट असेल त्यात मी जॅझ आणि चार्ल्स्टन नावाची एक स्टाईल आहे, चार्ल्स्टन नावाची स्टाईल आहे हे पण मला माहीत नव्हतं. सो ह्या नवीन नवीन स्टाईल्स रॉमशाला खूप छान येतात, सो त्या ती इन्कॉर्पोरेट करते माझ्या कोरिओग्राफीमध्ये. सो त्या नवीन नवीन स्टाईल्स मी शिकतो आहे ज्याच्यात मी पारंगत होईन by the end of this show. So मला मग माझ्या स्टुडिओमध्ये वगैरे पण त्या स्टाईल्स शिकवता येतील, इंट्रोड्यूस करता येतील. सो त्याचाही मला एक वेगळा आनंद आहे की मला मग मी जे शिक्षण घेतले ते लोकांमध्ये पसरवता येईल, युवा पिढीमध्ये त्याची संधी मिळेल.
शेवटचा प्रश्न असा की विविध कॉन्टेस्टंट आहेत, काही हिंदी टेलिव्हिजनचे, तुझी मैत्रीण अमृताही आहे, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता, ते ती टशनही बघायला मिळेल आम्हाला. <laughs>
टशन सगळ्यांबरोबरच आहे ना, सगळेच एकमेकांसोबत कम्पीट करतात. अमृता पण मैत्रीण सोडली तर बाकी वेळ ती कम्पीटच करणार आहे माझ्याबरोबर. आणि टशन टशन असं काय, सगळे एकमेकांना सगळे परिवारासारखे असतात. पहिल्या एपिसोडमध्ये तरी तसेच होते, आता नंतर एकमेकाला म्हणजे त्यांच्या हां वाढेल तेव्हा जास्त कॉम्पिटेटिव्ह होतील प्रत्येकजण.
कॉम्पिटिशन आणखीन वाढत जाईल तेव्हा.
पण मैत्री एका ठिकाणी आणि कॉम्पिटिशन एका ठिकाणी.
घरच्यांचं काय रिएक्शन होतं, बाबा असतील किंवा घरी सगळे?
बायको प्रचंड हॅपी आहे, कारण तिने झलकचे पहिले 9च्या 9 सीझन्स बघून टाकलेत, त्यामुळे 10व्या सीझनमध्ये तिचा नवरा आहे म्हटल्यावर ती खूप खुश.
सुपर. गश्मीर, खूप खूप शुभेच्छा तुला आणि आम्हाला खूप आनंद झाला आणि अर्थात तू या शोमध्ये कमाल करशील, धमाल करशील एवढं नक्की आहे.
धन्यवाद, धन्यवाद, thank you so much.
Thank you so much.